माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुर व माढा लोकसभेसाठी मंगळवारी सात मे रोजी मतदान होणार आहेत. दोन्ही लोकसभा मतदारसंघातील प्रचाराची सांगता होणार असून जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे यासाठी प्रशासन वेगाने प्रयत्न करीत आहे. दरम्यान जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रे असून मतदानासाठी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वेळ असणार असून मतदारांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा प्रशासनाकडून पुरवल्या जात आहेत. दरम्यान पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात वाढत्या उष्णतेमुळे मतदानाचे प्रमाण कमी झाल्याचा अंदाज असल्याने solapur जिल्ह्यातील सर्वच मतदान केंद्रावर मतदारांसाठी सावलीची व्यवस्था केली जात आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरील सावलीची सुविधा, पिण्याचे पाणी, प्रत्येक मतदान केंद्रावर तीस ओ आर एस पाकेट, मतदान रांगेत ठराविक अंतरांवर खुर्च्या किंवा बेंचची सुविधा, स्वयंसेवक, मोबाईल हेल्थ टीम, प्रथमोपचार किट, हिरकणी कक्ष हे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याशिवाय व्हीलचेअर, रॅम्पची व्यवस्था, मतदान केंद्रातील आतील व बाहेरील परिसराची स्वच्छता, शौचालयाची स्वच्छतासह अन्य सर्व सोयीसुविधा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तरी solapur शहरातील सर्व मतदारांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर ज्येष्ठ मतदारांच्या व दिव्यांग मतदारांच्या मदतीसाठी व्हीलचेअर तसेच त्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यांच्या मदतीसाठी स्वयंसेवकही नियुक्त करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर रॅम्पचीही व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारांसाठी मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदार मदत कक्ष उघडण्यात येणार आहे. त्या ठिकाणी बी एल ओची नियुक्ती केली असून मतदारांच्या आरोग्यासाठी प्रत्येक मतदार केंद्रावर स्वच्छतागृह स्वच्छ करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पाच व पाचपेक्षा जास्त मतदान केंद्रे आहेत. अशा ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्राला कलर कोडिंगचा वापर केलेला असून मतदारांना त्याचे मतदान केंद्र शोधणे अत्यंत सुलभ करण्यात आले आहे. याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.